उन्हाळ्याची चाहूल लागताच छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागात सर्वत्र शीतपेयाची दुकाने थाटली आहेत. मात्र जोपर्यंत उन्हाचे चटके जाणवत नाही तोपर्यंत ग्राहक वळत नाही असे चित्र निर्माण होत असते. परंतु गेल्या 4 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे तापमान हे 36 अंशावर पोहोचले असल्याने नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत असल्याचे दिसत आहे. या उन्हातून दिलासा मिळावा म्हणून नागरिक थंड शीतपेय व रसवंतीगृहाकडे वळू लागले आहेत. उन्हाळ्याची तीव्रता जाणवत असली तरी उघड्यावर शीतपेय आणि रसवंतीगृह विक्री करणारे विक्रेत्यांचे थोड्याफार प्रमाणात अच्छे दिन आल्याचे दिसून येत आहे. कामानिमित्त घराबाहेर पडणाऱ्यांना उन्हाच्या तडाख्यात ही शीतपेय रसवंतीगृहे दिलासादायक वाटत असल्यामुळे या शीतपेयांना व रसवंतीगृहांमध्ये ग्राहकांची मागणी वाढत आल्याचं दिसून येत आहे.
लागला असल्याने आता छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागामध्ये आता उन्हाचा तडाखा जो आहे तो मोठ्या प्रमाणात पडला आहे. त्यामुळे आता शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांनी देखील आता घराबाहेर येणं टाळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता महामार्गावरती देखील आता जे प्रवासी आहेत ते प्रवास करताना टाळत असल्याचे पाहायला मिळत आहे. घोषित संचारबंदी निर्माण झाल्याचे चित्र जे आहे ते आता महामार्गावरती झालेले पाहायला मिळत आहे. मी सध्या पुणे नगर या मार्गावरती, जालना या मार्गावरती या ठिकाणी जर बघितलं, दुचाकी स्वार जे आहे ते आपली खबरदारी घेऊन आता या ठिकाणी प्रवास करत आहे आणि अघोषित संचारबंदी जी आहे ती आता रोडवरती लागू झाल्याचे पाहायला मिळत आहे. नागरिक जे आहे ते आता सध्या जर बघितलं तर महामार्गाच्या कडेला जे हॉटेल असतील त्या हॉटेलामध्ये शिस्त पिण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहे. उसाचा रस, त्याचबरोबर रसवंती गृहावरती जर बघितलं तर ज्यूस सेंटर हे याला मोठी मागणी जी आहे ती आता मागणी निर्माण झाल्याची पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता नागरिक जे आहे डिहायड्रेशन होऊ नये यासाठी शरीरात थंड निर्माण व्हावा याकरिता उसाचा रस जे आहे ती मागणी करतात. त्याबरोबर जर बघितलं तर मोसंबी ज्यूस असेल, इतर ज्यूसाची देखील मोठ्या प्रमाणात मागणी झाल्याची मागणी होताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर आरोग्य विभागाकडून देखील आता आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. उष्माघात होऊ नये यासाठी प्रशासनाने देखील आता खबरदारीचे आवाहन जे आहे ते नागरिकांना करण्यात आलेले आहे.